आजपासून सर्व ऑनलाईन काम, ऑनलाईन रिन्युअल, नवीन क्लेम व नवीन रजिस्ट्रेशन काम सुरू झालेलं आहे. सर्व कामगारांना कळवण्यात येते की आजपासून सर्व काम सुरू झाल्यामुळे सर्व कामगारांनी आता रिन्युअल, नवीन रजिस्ट्रेशन व क्लेम भरून घ्यावे. कारण आतापर्यंत महिनाभरापासून बंद असल्यामुळे, काम बंद असल्यामुळे आता यापुढे काम सुरू झालेले आहे. आता ग्रामसेवकची सही रद्द झाल्यामुळे फक्त ठेकेदाराची सही घोषणापत्रावर सही लागत असल्यामुळे सर्व कामगारांनी आता फक्त गव्हर्नमेंट ठेकेदार असल्याची नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र घेऊन यावे व ती त्याद्वारे आपण रिन्युअल, नवीन रजिस्ट्रेशन करणार असल्यामुळे सर्व कामगारांनी यापुढे आता आपले रजिस्ट्रेशनवर नवीन रिन्युअल करून घ्यावे. नवीन क्लेम दहावी नवीन क्लेम व नवीन रजिस्ट्रेशन चालू असल्यामुळे सर्व कामगारांनी आजपासून सर्व ऑनलाईन सेंटरवर जाऊन आपली नोंद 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 नोंदवावी व कामगारामध्ये.